सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्याला तब्बल 5 वर्षानंतर मुसळधार पावसानं अक्षरशः धुवून काढलंय. गेल्या 15 दिवसांपासून परतीच्या पावसानं हजेरी लावल्यानं रस्त्याची अक्षरशः दुरावस्था झाली आहे. नागरिकांना आपला जीव धोक्यात घालून यामुळे प्रवास करावा लागतोय.
सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात सलग 5 वर्षानंतर मोठ्या प्रमाणात पाऊस झाला खरा, पण बार्शी तालुक्यात 15 दिवसापासूनचा चालू असलेला पाऊस अजून चालूच आहे. सर्व बार्शी तालुक्यात रस्त्याची खूप वाईट दुरवस्था झाली आहे. नागरिकांना जीव धोक्यात घेऊन रस्ता ओलांडावा लागतोय. नेमके रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते हेच समजेनासे झाले आहे. रस्त्यातील पूल देखील पडण्याच्या स्थितीत आहे. बहुतांश पुलाचे कठडे देखील पडलेत, तरी लोकप्रतिनिधी आणि प्रशासन दुर्लक्ष करतोय. काही ठिकाणी रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी मुरमाचा वापर केला जातोय, त्यामुळे दुर्गंधी पसरतीये. खड्ड्यामुळे विनाकारण अपघाताला निमंत्रण ठरतंय. त्यामुळे रस्त्याची दुरुस्ती लवकरात लवकर व्हावी असे संतप्त नागरिकांकडून व्यक्त होतंय. प्रतिनिधी Tukaram Godse, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Barshi.